नमस्कार मित्रांनो, मी निखिल सुकुटार पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो PURNATA COACHING CLASSES मध्ये. तर मित्रांनो, गेल्या 3 व्हिडिओमध्ये आपण काय पाहिले होतो, सोपी उदाहरणे पाहिले होतो, बरोबर आहे. त्याचबरोबर आता आपण काय पाहणार आहोत, थोडी अवघड उदाहरणे. ओके, शाब्दिक उदाहरणे. आणि शाब्दिक उदाहरणे कशावर आधारित, वय व वर्ष यावर आधारित. बघा, वय व वर्ष यावर आधारित शाब्दिक उदाहरणे आपण घेणार आहोत, म्हणजेच वर्ड प्रॉब्लेम. ओके, Part-4 चालू आहे आपला, पाहून घ्या मित्रांनो. प्रश्न पहिला दिलेला आहे तुम्हाला. प्रश्न पहिला काय सांगतोय की आईचे वय हे मुलाच्या 25 वर्षांनी जास्त आहे. प्रत्येक वाक्य व्यवस्थित वाचायचं. ओके, तर पहा, आईचे वय मुलाच्या वयापेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे आणि 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर 4/9 होईल, तर मुलाचे आजचे वय काढा. तर आजचे वय मुलाचे माहिती नाही, ते आपल्याला काढायचं आहे. त्यामुळे समजा आपण ओके अज्युम करायचं की मुलाचं वय व वर्ष आजचं काय राहणार आहे, एक्स राहणार आहे. ओके, तर आईचं वय नेहमी मुलाच्या वयापेक्षा जास्त असते, पण आपण आईचं वय लिहून टाकूया इथं. पहिले स्टार्टिंगला दिलेलं आहे आईचे वय मुलाच्या वयापेक्षा काय असेल, 25 वर्षांनी जास्त असेल. मुलाचं वय आपण एक्स गृहीत धरलं तर आईचं वय किती होईल, एक्स प्लस 25. ओके, त्यानंतर म्हणला की 8 वर्षानंतर, किती वर्षानंतर, 8 वर्षानंतर मुलाचे वय त्याचबरोबर आईचे वय, पहा जास्त म्हणलं की प्लस 8. ओके, तर मुलाचं वय होतं एक्स, त्यामध्ये काय केलं आपण 8 मिसळले, आता एक्स प्लस 8 झालं. आईचं वय त्याच प्रकारे आईचं वय होतं एक्स प्लस 25, त्यामध्ये सुद्धा 8 मिसळल्या. ओके, 8 झालं. हे दोघांचं भेटलं. तर काय म्हणलं, या दोघांच्या वयाचे गुणोत्तर 4/9 होईल. ओके, दोघांचे वय म्हणजे काय, आईचे आणि मुलाचे, दोघांचे पण पाहिजे. तर काय घेणार इथं सगळ्यात पहिलं की एक्स प्लस 8 हे झालं मुलाचं, त्यानंतर घेणार एक्स प्लस 25 प्लस 8 हे झालं आईचं. ओके, त्याचबरोबर गुणोत्तर सांगितले 4/9 या प्रकारे आलं. तर मित्रांनो पहिले हे सॉर्ट आउट करून घ्या, याची बेरीज करून घ्या, त्यानंतर पुढचं बघूया आपण. ओके, देअरफोर इथं लिहायचं एक्स प्लस 8 आणि खाली आलं एक्स प्लस, बघा 25 प्लस 8 किती होते, 33 होते. ओके, पहा 8 5 13 3, हातचा आला 1 2 1 3. ओके, पुढे पहा 4/9 एवढं आलं. तर तुम्हाला अप्पर एक साइड आहे, खाली लोअर एक साइड आहे, म्हणजे अंश आणि छेद दिलेला आहे. तर सरळ काय करायचा, हा डिनॉमिनेटर काय करायचं, इकडे जाऊन मल्टिप्लाय होणार, डिव्हिजन इकडे गेला मल्टिप्लाय, हा पण डिव्हिजन इकडे गेला मल्टिप्लाय. तर पहा 9 इंटू एक्स प्लस 8 हा लेफ्ट साईडला आला, पुढे 4 इंटू एक्स प्लस 33 हा राईट साईडला आला. ओके, आता मल्टिप्लाय करून घ्या, 9 1 जा 9, 9 8 जा 72. ओके, आता इकडे बी मल्टिप्लाय करा, 4 1 4 आणि 4 त्रिकम 12 2 हातचा आला 1, 4 त्रिकम 12 आणि 1 13 प्लस 132. ओके, या प्रकारे. आता बघा दोन्ही साईडला बघा, इकडे व्हॅरिएबल आणि नंबर्स आहे, इकडे व्हॅरिएबल आणि नंबर्स आहे. तर आपण काय करतो नेहमी समीकरणामध्ये नंबर्स एका साईडला घेऊन जातो आणि व्हॅरिएबल एका साईडला. तर पहा इकडे लिहायचं 132, हा प्लस 72 इकडे गेला मायनस 72, हा प्लस 4x इकडे गेला काय होतो मायनस 4x.
ओके, आता 9x मधून 4x वजा करायचा तर आपल्याला आलतो तो 5x. Okay, 9 4 गेले 5 उरले. इथं 132 मधून 72 काढला बघा, 2 - 2 0, 13 - 7 6, 60 आला. पुढे पहा आता x is equal to 60, हे इंटू मध्ये एक काय होणार आहे डिवाइड मध्ये. ओके, किंवा दोन्ही बाजूने 5 ने भागून असं सुद्धा तुम्हाला म्हणता येईल. तर पहा 5 1 5, ओके, 6 मधून 5 गेले 1 उरला, बाजूला दिला, किती झाले 10, 5 2 10. ओके, या प्रकारे x is equal to 12 आलं, म्हणजे x बरोबर 12. तर सांगता येईल आपल्याला, तर मुलाचे आजचे वय 12 वर्षे असेल. ओके, इथे लिहायचं, तर मुलाचे आजचे वय 12 वर्षे आहे. ओके, तर मित्रांनो पहिला प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. तर सेकंड प्रॉब्लेम पहा काय दिलेला आहे, पूर्ण व्यवस्थित वाचा, मगच आपल्याला समीकरण लिहायचं आहे. तर पहा, सुधीरचे वय वीरूच्या वयापेक्षा तिपटीपेक्षा 5 ने जास्त आहे आणि अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे. निमपट म्हणजे अर्धे. ओके, सुधीरचे वय व वीरूचे वय यांच्या वयांची बेरीज, म्हणजे सुधीर आणि जो पण आहे वीरू त्याच्या दोघांची वयांची बेरीज व अनिलच्या वयाची तिप्पट यांचे गुणोत्तर सांगितले त्यांनी 5 जसे 6 आहे. तर वीरूचे वय आपल्याला काढायचं आहे. वीरूचे वय आपल्याला इथे माहिती नाही, तर समजा वीरूचे सध्याचे वय किंवा आजचे वय त्याला आपण एक्स मानू. तर सुधीरचं वय सध्याचं काय असेल ते लिहून नंतर अनिलचे सध्याचे वय. आता पहा, सुधीरचे सध्याचे वय लिहायचे आपल्याला, सगळं सांगितले. सुधीरचे वय वीरूच्या वयापेक्षा तिपटीपेक्षा, ओके, तिपटीपेक्षा म्हणजे काय 3x. Okay, वीरूच्या वयाच्या 3x आणि 5 ने जास्त आहे म्हणजे आलं +5. ओके, पुढे काय म्हणले बघा, सुधीरचे वय वीरू अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे. ओके, आता अनिलचे वय काय निमपट, निमपट म्हणजे काय होते 5 + 3x, याला काय करायचं डिवाइडेड बाय 2 घ्यायचं. ओके, याचे एवढं वर्ष आले आणि याचे एवढे. ओके, अनिलचे सध्याचे वय 5 + 3x divide by 2. Okay, ते सांगितले अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे. सुधीरचं वय होतं एवढं, याच्या निमपट म्हणजे याच्या अर्ध, एवढं आलं. त्यापुढे काय म्हणले आता बघा, सुधीरचे वय वीरूचे वय यांच्या वयांची बेरीज. ओके, दोघांची वरील माहितीवरून. ओके, आता वरील जी माहिती दिली त्यावरून, वरील माहिती वरून काय म्हणले की सुधीरचे वय वीरूचे वय, सुधीरचे वय आणि वीरूचे वय. ओके, सुधीरचं वय आहे 5 + 3x. Okay, आणि वीरूचं वय आहे x. Okay, या दोघांचं काय सांगितले गुणोत्तर, काय सोबत सांगितले सुधीरचे वय वीरूचे वय यांच्या वयांची बेरीज व अनिलच्या वयाची तिप्पट. अनिलच्या वयाची तिप्पट म्हणजे 3 पट. ओके, 3 पट काय अनिलचं वय काय 5 + 3x divided by 2. यांच्या दोघांच्या वयांचे गुणोत्तर किती राहील 5 जसे 6.
या प्रकारे. ओके, तर याला मांडणी करून घेऊया आपण आणि सॉर्ट आउट बी करून घेऊया. 5 plus 3x, 3x plus x किती होते? 4x होते. Okay, 5 plus 4x. Okay, therefore divide मध्ये हे पूर्ण येणार आहे 3 divided by 5 plus 3x divided by 2 आणि इकडे 5 भागिले 6 या प्रकारे. तर पहा मित्रांनो, इथं काय आहे 3, इथं मल्टिप्लाय मध्ये आहे, तर या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून घ्या. त्या अगोदर हे 2 जे आहे खाली डिवाइड मध्ये आहे, याला काय करायचं, वरी घेऊन जायचं. ओके, वरी ट्रान्सफर करायचं, या प्रकारे करायचं. बघा 2 वरी ट्रान्सफर केला, इथं आला 2 5 plus 4x, 2 into 4, sorry 2 into 5 plus 4x. त्यानंतर डिवाइड मध्ये खाली काय करायचं आता, या 3 न याला मल्टिप्लाय करायचं. इथं लिहून टाकूया आपण, नंतर मल्टिप्लाय करू. 5 plus 3x is equal to 5 by 6. Okay, आपण पहिलं काय केलं, बरोबर मांडून घेतल्या, नंतर आपल्याला करता येईल. आता बघा ह्या दोन या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आणि ह्या तीन या ब्रॅकेटला. बा 2 5 जा 10 आणि 2 4 जा बेचोक 8 आणि खाली बी करून घ्या, तीना पाची 15 आणि इथं काय ते 3 त्रिक 9 आणि इकडे काय ना 5 बाय 6 जशाला सेम इकडे जसे आले होती आपल्याकडे त्याच प्रकारे इकडे बी आपल्याला डिजिट्स आले, त्या प्रकारे करायचं. हा डिवाइड आहे इकडे गेला मल्टिप्लाय आणि हा डिवाइड इकडे गेला मल्टिप्लाय. तर पहा पुढे काय करायचं, तर काय करणार 10 plus 8x multiplied by 6 आणि इक्वल टू इकडे 5 multiplied by 15 plus 9x. Okay, या प्रकारे. तर इथं काय येणार आहे 6 1 6 साइन 10 60 सरळ सरळ 60 प्लस 6 8 48. ओके, या प्रकारे. आणि त्या साईडला 15 5 75 किंवा 5 5 25 ला 5 हातच्या आले 2, 5 1 5 आणि 2 7. ओके, प्लस 9 आहे 5 9 45 आणि एक जशाला तसं आलं एवढं. आता पुढे बघा दोन्ही साईडला नंबर आणि व्हेरिएबल्स आहेत, तर नंबर एका साईडला घेऊन जा आणि व्हेरिएबल एका साईडला. तर इथे लिहायचे 48x, इकडचा व्हेरिएबल इकडे आला मायनस 45x आणि इकडे 75 प्लस 60 इकडे गेला ना मायनस 60. पहा 5 मायनस 0 5, 7 मायनस 6 1, 15 आलं. इकडे 48 मधून 45 गेले, उरले किती 3x. Okay, आता हा 15x into आहे इथं 3, इकडे गेला ना होतो डिवाइड, 3 5 जा 15, therefore x is equal to 5. तर मित्रांनो, तर वीरूचं वय किती असेल, 5 वर्षे असेल. ती आपल्याला लाईन लिहून घ्यायची इथं. तर वीरूचे आजचे वय किती असेल, 5 वर्षे आहे किंवा असेल. ओके, या प्रकारे हे प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करता येतात. यापुढे आपण अजून प्रॉब्लेम पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा. हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला पुढचे प्रॉब्लेम समजणार नाहीत. मी आता हे वय वर्ष यावर आधारित घेतले, त्यानंतर तुम्हाला संख्यांवर आधारित सुद्धा घेणार आहे. तर हे पुढचा व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला समजेल. धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्कीच लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत, तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या 8वी ते 10वीच्या सगळ्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि काही डाऊट असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगू शकता. आणि त्याचबरोबर PURNATA COACHING CLASSES या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि वरील बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.
Yeah.